नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आता अर्जुन आणि चैतन्य त्या मुलाला पोलीस स्टेशनला घेऊन येतात. त्या मुलाला पळवण्याचा आरोप जो आहे तो सायलीवर जो आहे तो झालेला असतो. त्यामुळे त्या मुलाला जे आहे ते आता पोलीस स्टेशनमध्ये म्हणजे तो सगळे घेऊन आलेले असतात अर्जुन आणि ते त्या मुलाला. तर तो मुलगा जो असतो तो आता पोलीस स्टेशनमध्ये अवेलेबल असतो आणि इन्स्पेक्टर साहेबांना तो सांगू लागतो की सायली ताई खूप चांगली आहे आणि त्या ताईने मला पळवलं नव्हतं तर मीच घरचा रस्ता विसरले होतो आणि ती ताई तर खूप चांगली आहे, ती माझी मदत करत होती. तर आता चैतन्य पोलिसांना सांगतो की या मुलाचं स्टेटमेंट तर तुम्ही घेऊ शकता ना, तर आता तुम्ही सायली वहिनींना तुम्हाला आता सोडावंच लागेल. त्या लहान मुलाचं स्टेटमेंट ऐकून पोलीस म्हणतात की ठीक आहे, आम्ही त्यांना सोडतो. त्यानंतर आता ते सायलीला जेलमधून बाहेर काढतात. तर आता अर्जुन सायलीला बघतच राहतो. सायली आता अर्जुनकडे जे आहे ते येऊन बोलू लागते की मला तुमच्यावर पूर्ण विश्वास होता की तुम्ही मला जेलमधनं नक्कीच बाहेर काढता. अर्जुन म्हणतो की मलाही तुमच्यावर विश्वास होता की तुम्ही असं काही करू शकत नाही, पण मला आता ते शोधायचंय की यामागे कोणाचा हात आहे ते. तर मित्रांनो, आता अर्जुन जो आहे तो एखाद्याची आता म्हणजे ज्याने जे हे केलंय त्याची चांगलीच हे करणार आहे तो, कारण की अर्जुन कसं आहे आपल्याला माहित आहे, एखाद्याच्या म्हणजे मुळापाशी जाऊन तो जे आहे ते सत्य हे करून टाकतो.